हाय गाईज, तर इथं बघा ह्या काकू त्यांच्या मोबाईलमध्ये माझा चॅनल सर्च करतात. ह्या काकू माझा चॅनल त्यांच्या मोबाईलमध्ये सर्च करतात. मी त्यांना सांगितलं माझी ID म्हणून, त्या मोबाईल काढायला लागल्यात. मी त्यांना सांगते माझी ID काय आहे.
काढून घे ना घेडो.
हा?
मी काढून घेईन बसले.
हा ना.
माझ्यापाशी लय बाया यायच्या बसायला.
होय.
काय बसू माझ्या लय बसायच्या बाया म्हाताऱ्या कोताऱ्या.
कुठं राहता तुम्ही?
वागून
वाघोलीला. तर बघा ह्या आजींना असा माझा व्हिडिओ काढून दिला. तर ह्या आजी म्हणला मी व्हिडिओ बघते, बघा तेव्हा घरी गेल्यावर हो. तर इथं गिरणीत बसाय आजी त्या दळण घेऊन आल्या. आता ऐकाय नाही यायचं गिरणीने तुम्हाला, घरी गेल्यावर बघा हा. उद्याच्याला पडतं तुम्हाला लगेच व्हिडिओ. तर मी चालले शाळेत. आजी म्हणतात मला पण चॅनल खोलून द्या, मी तर लय बोलून माझ्यापाशी पण लय बाया बघाय बसाय येत होत्या. खोलून द्यायचा का चॅनल तुम्हाला? हा, आता चॅनल खोलायचा का?
बोल ना.
खोलायचा का? आता परत आल्यावर परत कधी येणार आहे तुम्ही?
आता नाही मी घरी आहे तिकडं.
होय.
तिकडे गावाला आहे.
हा ना, वाघोलीला.
वाघोलीला. तुम्हाला फोन लावू.
बर बर बर, घेते.
फोन नंबर घ्या माझा.
हाय सगळ्यांना. तर आले बघा शाळेतून आणि लेकरांना बऱ्याच दिवसातून ही अशी भेळ खाऊशी वाटली होती म्हणून तर बघा भेळ आणली. ही निम्मी भेळ आहे, निम्मी म्हणजे थोडीच भेळ आहे. इथं बाकीचे ह्याच्यात काढून ठेवली, कारण ह्यांच्या वाट्याची कोरडी काढून ठेवली संध्याकाळी. मिसळी तर सगळं म्हणजे चिंबारून जाते ना, त्याच्यामुळं काढून ठेवली तशी साईडला. तर आम्ही आता त्याच्यात कांदा टमाटो घरी नाही चिरणार. हे बघा असं आमच्या इथं आयतंच भेटतं, सगळीकडे भेटतं, पण आमच्या इथली जरा भेळ खास आहे ना, त्याच्यामुळं. तर हे ह्यांना हे असं तिखट जे आहे का, हे बघा असं तिखट हिरवी मिरची आणि शेंगदाण्याची चटणी जी असते का ह्याच्यात भेटते. तर आम्हाला लई तिखट नको वाटतं ते, त्याच्यामुळे ते ह्यांना आवडतं, लई आवडतं, तर त्यांच्यासाठी ही काढून ठेवणार आहे. हे काय आहे ना बाळा. आणि बाकीचं मला वाटते कांदा मटकी पण खराब होईल संध्याकाळपर्यंत, पण बघू राहिली तर ठेवते. माझ्या शक्यतो हवेला ठेवल्यावर नाही व्हायची खराब. आणि हे आम्हाला मिसळून घेते मी हिरवी मिरची ते. आणि इथं आहे शॅम्पल, बिळीत टाकायला शॅम्पल भेटतं आमच्या इथं. म्हणजे वेगवेगळ्या मॉडेलच्या बिळी असतात बरं का. कुठली कशी कुठली कशी, अशा पद्धतीची सॅम्पल आहे बघा.
तर शॅम्पल जे ज्याला लागेल ते घेऊन खावा, जसं लागेल तसं. तर धर तुला कशात देऊ?
ते ताट आणलंच ना मी एक्स्ट्रा.
एक्स्ट्रा आणलं होतं ना, पण त्याच्यात आता ते पप्पाला काढून ठेवले ना. एक्स्ट्रा आहे का ते?
नका याच्यात दे मला.
हो ठीक आहे ठीक आहे, चालते चालते. खाली खाली खराब होईल.
तुम्ही मारली मिठी, तुम्ही मारली मिठी.
ह्याच्यात हां शॅम्पल द्यायचं
थोडं.
खाली खराब आहे ना फरशीवर. आमची तर ना भेळ कागदात खाल्ल्याशिवाय मज्जा नाही. आणि हे असं शॅम्पल चमच्याने असं वाटून घ्यायचं थोडंसं.
मला पण दे भेळ.
कोणी केलं का काय केलं?
चमचा आणला चमचा.
तर इथं नाही ह्यांना नाही आवडत शॅम्पल. ह्यांना कांदा मटकी आणि त्यातला मसाला.
मला आमच्या उरुळीची भेळ लय प्रसिद्ध आहे.
हां लय प्रसिद्ध आहे. तर मला काय एवढी सरायची नाही, मी ह्यातली नेहमी जशी सरन तशी खाते.
लांब लांब लोक येतात घ्यायला.
लांबून लांबून म्हणजे तरी 20 गावाचे लोक येत असतात तिथे भेळ खायला आपल्या इथं.
हा.
तर मी ठेवते. तर चला मी ताव मारते आता.
सगळ्यात प्रसिद्ध मांगोडे.
बघा मी आता ताव मारते बिळीवर मस्त असा. तर या तुम्ही पण भेळ खायला. मी घेते भेळ खाऊन आता.
काकाला नाही लागली चव चांगली.
कसलं काकाला?
म्हणून माझ्या नावाला. मला वाटलं
चिंबरून
पैसे भेटले.
मला अशी.
पैसे भेटले.
चहा आणि नाश्ता.
आणखी आमच्या इथली लिफ्ट बंद झाली आहे.
तर काल लेकरांना भेळ खाऊशी वाटली होती.
लाल चवा.
लाल चवा नाही, लाजवाब म्हण.
मग.
त्याला लाल लाजवाब म्हणायचं होतं, ते म्हणते लाल चवा. चला बाय. कसं काय वाटतं व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा.